हा आता तू कर, तू कर. लिम लेमन कुठे, लेमन कुठे आता? तशीच आहे, म्हणजे मला जेवढं फटाफट जेवण होईल तेवढं मला चांगलं वाटतं. आणि हप्ताभर नव्हते मुंबईला, तर त्याला अक्षरशः तिसऱ्या दिवसापासून ताप जो घेतला ना, भरपूर ताप आला त्याला. मग त्याचा ताप जो निवळायला लागला ना, दुपारपर्यंत पूर्ण तापच गेला निघून. जे हॅलो नमस्कार, एनर्जी क्वीनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर या कॉफी पियाला, कॉफी पिते. <laughs> चहा पिऊन झाला आहे माझा चार पाच वेळा. आता मलाच खरं काय खाय प्यायला नाही तर मला इटायला झालं आहे. मग मी कॉफी बनवली, आता बघू कॉफी पिते आणि आता जेवणाला लागते, कारण का आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आणि आजचा उपवास. तर भूक तर लागली नाही आहे अशी, पण चहा पिऊन पिऊनच मी भूक मारते. खरं तर चहाने भूक मारतेच. चार वेळा तरी माझा आतापर्यंत चहा झाला. आणि रिकामी पोटी जर चहा पियालो ना तर खरंच असं एकदम उलटीसारखं होतं. <laughs> माझ्या घरातले जेव्हा हा व्लॉग बघतील ना तेव्हा ते लोक म्हणते वा वा करत असतील की फायनली हिला जरा चहापासनं ॲलर्जी झाली म्हणून असं. तर आता कॉफी बनवायला घेतली, म्हणजे कॉफी घेतली पियायला आणि आता जेवणाला लागते. आजचा तिसऱ्या गुरुवारचा उपवासाचं जेवण. सकाळी ह्यांना डब्बा दिला, बाबूचा डब्बा बनवला. आता परत नवीन जेवण बनवायला लागेल, फ्रेश ताजं ताजं, कारण का मलाच आवडत नाही. म्हणजे सकाळी जर मी चपात्या केल्या असतील ना तर ते मला रात्री खायला आवडत नाही. आता नवीन म्हणजे फ्रेश चपात्या करणार आता, आणि नरम नरम मऊ मऊ बरे वाटतात ते खायला. भाकरी मी शक्यतो खात नाही, कारण का मला भाकरी जास्त आवडत नाही आणि खाल्ली क्वचित तर ज्वारीची भाकरी खाते, बाकी असं मला दुसऱ्या भाकऱ्या तर आवडत नाही. मला जमतच नाही. भाकरी खाल्ली का मला एकदम पोटात आहे ना एकदम गच्च गच्च वाटतं. मग मी दुप दु संध्याकाळी भाकरी खाल्ली तर दुसऱ्या दिवशी जेवायला पण बघत नाही. त्याच्यामुळे नॉनव्हेज वगैरे असेल तर भाकरी चालते, पण असं व्हेज जेवणाला मला भाकरी आवडत नाही, चपात्याच आवडतात जास्त करून मला. आणि आता जेवणाला लागते चहा कॉफी पिऊन. हे पण बोललेले की म्हणजे दुपारी गेलेत पुण्याला कामानिमित्त त्यांच्या ऑफिसमधूनच. बापरे, कोण कोण पळून जातात त्यांच्या मागे मागे जातात ते, एवढ्या लांब लांबमध्येच खूप लांब डेस्टिनेशनला गेलेले मध्येच ते. खूप म्हणजे अक्षरशः दोन दिवसांना आले होते. एकदा कोकणात गेलेले गुहागरला अचानक असेच, तेव्हा पण तीन दिवसाने आलेले. व्हिडिओ कॉलवर तर असतंच मध्ये मध्ये, कारण का बाबूला तर व्हिडिओ कॉल सारखा लागतो आणि त्याचे पप्पा लागतात, तर त्याला जर असे ते दोन चार दिवस कुठे बाहेर गेले तर त्याला एकदम डिप्रेशन यायला लागतं. तो खरंच एकदम नरम पडतो, काय खाय प्यायला बघत नाही अचानक असे, म्हणजे ते लांब वगैरे गेले तर.
मध्येच गावाला गेलेले कोल्हापूरला, तेव्हा हप्ताभर गेलेले ते. तर ते हप्ताभर नव्हते मुंबईला, तर त्याला अक्षरशः तिसऱ्या दिवसापासून ताप जो घेतला ना, भरपूर ताप आला त्याला मग. आणि त्याच्यानंतर मग ते आल्याच्यानंतर डॉक्टरकडे नेलं तरी ताप निवळत नव्हता. आणि जेव्हा ते आले ना मुंबईला, त्यांना ह्याने जेव्हा त्यांना <laughs> बघितलं ना, म्हणजे सकाळी ते आले त्या टायमिंगला पाच सहाच्या दरम्यान आले असतील. आणि त्याच्यानंतर मग ह्याचा ताप जो निवळायला लागला ना, दुपारपर्यंत पूर्ण तापच गेला निघून, जे औषधं खाऊन जात नव्हता त्याचा. मग त्याच्यानंतर ते शक्यतो असं टाळतात कुठेतरी लांब जायचं, पण आता हे ऑफिसचं काम आहे, तिथे नाही बोलू शकत नाही आणि तिथे जाणं त्यांना भागच आहे. त्याच्यामुळे आता गेले दुपारी पुण्याला. मला बोलले की यायला ट्राय करतो मी रात्रीपर्यंत, नाही जमलं तर मग डायरेक्ट सकाळी बघू. आता वाट बघेन त्यांची, जेवण तर करायचं आहे. होप सो आले पाहिजे, बरं वाटतं जरा. आपला माणूस जेव्हा घरात असतो, आपली माणसं जेव्हा घरात असतात, कंटाळा येतो एकटं एकटं. बाबू आणि मी तरी पण असतो दोघं जण, टाइमपास होतो आमचा. जेव्हा भरपूर जण असतात ना घरी, मला खूप आवडतं, म्हणजे माझा टाईम जातो, मला माणसांमध्ये राहायला आवडतं. असं एकटं एकटेपणा मला आवडत नाही. म्हणजे पहिली मी म्हणजे चांगलेच, मी लवकरच त्याच्यावर ब्लॉग करेन माझ्या लाईफबद्दल. तर चला चहा कॉफी पिऊन घेते मी आणि कंटिन्यू करूया पुढचा ब्लॉग.
तर माझी जेवण करण्याची पद्धत अशीच आहे, म्हणजे मला जेवढं फटाफट जेवण होईल तेवढं मला चांगलं वाटतं. आणि हे तीन गॅस असल्यामुळे मला खूप फायदा पडतो, कारण का एका बाजूला मी भाजी ठेवते, एका साईडला भातावर डाळ किंवा हे आपलं आमटी वगैरे ठेवते आणि एका साईडला भात. तर ह्याच्यातला एक तरी पदार्थ लवकर आटपतो, तर मग चपात्या करायचं पीठ मळायला घेते. आता माझं हे कुकर पण कुकरचा गॅस आहे ना तो बंद केला आहे आणि आता भाजी ते माझी रेडी झालेली आहे, तरी पण मी ठेवून दिली वाफेवर तिथेच. आता चपात्या मळून चपात्याचं पीठ मळून झाल्याच्या नंतर मग भाजी उतरवून मग चपात्या करायला घेत. आणि आज उपवास असल्यामुळे काहीतरी एक तळलेला पदार्थ पण, तसं आहे माझ्याकडे दररोजच तळलेला पदार्थ असतोच, पापड तरी मला लागतोच तोंडाला खाताना, नाहीतर मग चिप्स वगैरे घेऊन मी जेवते. मला असं साधं साधं जेवण नाही जमत जेवायला. तर आता मी चपातीचं पीठ मळून घेते. तर आता माझं जेवण करून झालेलं आहे, म्हणजे जेवण सगळं झालं, चपाती, भाजी, भात आणि डाळ. फक्त तळलेला पदार्थ करायचा बाकी आहे. तर ते मी आता विचार केला आहे की कांदा भजी करायचा. तर जमलं तर मग कांदा भजी करणार, नाही तर मग उडदाचे पापड आहेत ना ते फ्राय करणार आहे, कारण का माझ्या एकटीचं जेवण मी आता केलं आहे. आणि हे याय येत नाही आहेत, म्हणजे आता हे पुण्याला गेलेत, तर ते पुण्याला तिथे थांबणार आहे, स्टे करणार आहे. त्यांचं काम काय आहे ते झालं नाही आहे, तर त्याच्यामुळे ते तिथेच थांबणार आहेत. आणि सकाळी पण त्यांचं होईल नाही होईल ते त्यांच्यावरच आहे आता काम. जर झालं तर उद्या येतील, नाही तर मग तिथून पण आणि पुढच्या पल्ल्याला जाणार आहेत ते. त्यांची कामं आली का अशीच येतात एकदमच सगळी.
तर आता ह्यांची वाट बघत बसेल, म्हणजे उद्या, <laughs> आज नाही, आज तर मला एकटीला जेवायचं आहे. तर जेवण आता बाकीचं झालं आहे, तर विचार केला बाबूला भरवून घेते तोपर्यंत आणि त्याच्यानंतर मग ह्याला भरवून झाल्याच्यानंतर मग काहीतरी परत तळलेला पदार्थ करायला जाईल. उपवास आहे म्हणून मला एकटीला जेवण करायला लागलं माझं एवढं सगळं. जर उपवास नसता तर मी काहीतरी साधं खिचडी भात वगैरे करून स्वतःला जेवली असते आणि बाबूला पण मग राईस लावला असता खिचडी भातच. तर खिचडी भात करून मी जेवली असती. उपवासमुळे मला एवढं सगळं करावं लागलं एकटीसाठी पण. तर आता मी जेवायला बसेन थोड्याच वेळात कांदा भजी करून, तर मग कंटिन्यू करूया आपला ब्लॉग. ओय डॅडा, हां आता तू कर, तू कर. लिम लेमन कुठे, लेमन कुठे आता? अरे डॅडाला लेमन आणि स्पूनचं खेळ शिकवतोय.
अड्डा अड्डा अड्डा.
पडला. आता तू तू कर, तू करून दाखव.
मम्मा.
मी मम्मा नको, तू कर. डॅडाने बघ फोन कोणाला केला, डॅडाने फोन कोणाला केलाय, कोणाला केलाय डॅडाने फोन?
इथे इथे इथे. आ आ आ आ.
नको, मी नाही, मी नाही, मी नाही. आ आ आ आ आ हम्म. धर, डॅडाला सांग,
असत असत अड्डा पाय आरी बुम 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 बुम
डॅडाला करून दाखव कसं.
बुम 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 बुम.
ऐक ना, स्पून आणि लेमन आणि स्पून करून दाखव कसं.
ली.
आता ऐकत नाही, आता मस्ती करतोय. तर आता मी इथे जेवायला बसते, म्हणजे उपवास सोडायला बसते. तर मी बाबूला भरवून घेतलेलं आहे आणि बाबूची तब्येत पण जास्त ठीक नाही, त्यामुळे त्याने जास्त काही खाल्लं पण नाही आहे. त्याला सर्दी झाली आहे आणि खोकला मध्ये मध्ये येतो, त्याच्यामुळे त्याला कणकणी पण आली आहे. तर तो काय जास्त जेवला नाही, म्हणून मग मी त्याला थोडंसं भरवलं आणि नंतर मग मी माझा उपवास सोडायला बसली. आणि उपवासावर बसल्यावर कसं उठायचं नसतं ताटावरून, त्याच्यामुळे मी सर्वच जेवणाची भांडी घेऊन बसली, म्हणजे डा भात, भाजी, डाळ, पूर्ण फ्राय केलेले पदार्थ ते आणि लोणचं आता घेऊन आली मी फ्रीजमधून, कारण का मी जेवायला सुरुवात केली नव्हती, त्याच्यामुळे जाऊन फ्रीजमधून लोणचं घेऊन आले आणि आता मी जेवणाला सुरुवात केली आहे. तर आजचा ब्लॉग इथेच थांबवते, भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.